आई आणि बाप या दोघांपैकी आमच्यावर जास्त प्रेम करणारं पात्र कोणतं असं जर तुम्ही मला विचारलं तर श्राद्ध आईचं असावा बापाचं, माझं एक वाक्य अंडरलाईन करण्यासारखं असतं, आईपेक्षा काकणभर का होईना आमच्यावर जास्त प्रेम करणारा हा बापच आहे. आता थोडा संदर्भ देतो याच्याकरता, थोडासा युक्तिवाद. मग तरी आई एक नंबरला का? त्याचं कारण आहे आमच्याकरता आईनं जे केलं ते इच्छा असून बाप करू शकत नाही म्हणून. आईनं नऊ महिने नऊ दिवस पोटात वागवलं, बापाला शक्य. आईनं अंतकाळाच्या वेदना सहन करत आम्हाला जन्माला घातलं, बापाला शक्य. आणि आईनं आपल्या रक्ताचं अमृत करून, रक्ताचं दूध करून आम्हाला पाजलं, बापाला हे शक्य नाही. म्हणून आईचा क्रमांक आग्रह आहे. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला.
पण तुम्ही जर म्हणाल प्रेमाच्या प्रांतामध्ये आई हा मायेचा सागर आहे, बाप तिची बरोबरी करू शकत नाही, तर हे वाक्याचा माझा पूर्ण विरोध आहे. आमच्यावर काकण भर का होईना जास्त प्रेम करणारा बाप आहे. तुम्ही म्हणाल महाराज स्पष्टीकरण द्या, अजून दोन तास या स्पष्टीकरणावर बोलल, फक्त दोनच वाक्य सांगतो. आई आमच्यावर प्रेम करते, करी लाभावी न प्रीती मान्य आहे, पण आईच्या प्रेमात काही वैगुण्य आहेत. ही वैगुण्य तुम्हाला बापाच्या प्रेमात दिसणार नाहीत. आई प्रेम करते, तिचं आपल्या लेकरावरचं प्रेम आंधळ आहे, बरोबर आहे. आम्ही एक वाक्य बोलतो, किती मोठा गुन्हा करा त्या गुन्ह्यातून निर्दोष सोडणारं एकच कुठं जगाच्या पाठीवर आहे, ती म्हणजे आई. आईच्या प्रेमातलं हे पहिलं वैगुण्य. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला.
विस्तार करणार नाही, माझ्याकडे एवढा वेळ नाही. आईच्या प्रेमातलं दुसरं वैगुण्य, एक बारकाईने लक्ष द्या. चार मुलं आहेत, पाच मुलं आहेत, तीन मुलं आहेत, तर या चार पाच तीन मुलापैकी आई कोणत्या पोरावर थोडंसं का होईना जास्त प्रेम करील हो? हे मी नाही म्हणत. जाणते लेकरू माता लागे, धाकुल्याच्या मुखी घास घाली माता, आणि वरी करी सत्ता शहाणी अशी.
घाली माता वरी
विठाला विठाला.
ढाला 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 ढाला.
ऐका, अगदी कमी वेळात तुम्हाला सोडणार आहे. दोन्ही बाबतीमध्ये आईपेक्षा बाप हा श्रेष्ठ आहे. बाप कधी आंधळ प्रेम पोरावर करत, काही चुकीचं घडलं तर चुकीवर पांघरून घालणारी आई आहे, पण त्या चुकीची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये म्हणून काळी दगडाचं करून त्या पोराला चुकीची शिक्षा देणारा बाप आहे.
बाप पोराला शिक्षा करतो म्हणजे त्याचं त्याच्यावर प्रेम नाही. आहा. शिक्षा करणं हे सुद्धा त्याचं प्रेमच आहे, पण हे कळण्याकरता मात्र उशीर होतो. त्याच्याकरता एक वाक्य मी नेहमी वापरत असतो, बापाचं बापण कळण्याकरता पोराला बाप व्हावं लागलं आणि बापाचं देवपण कळण्याकरता पोराला बापाला देवाघरी जावं लागलं. विठाला विठाला. आणि पुढचं एक वाक्य, आई धाकट्यावर प्रेम करते तो जसा असेल तसा, बाप धाकटा थोरला मधला पाहत नाही. जो पोरगा गरीब आहे, जो पोरगा प्रापंचिक दृष्ट्या दुबळा आहे, बाप त्याच्यावर प्रेम करत राहतो. हे बापाच्या प्रेमातलं वैशिष्ट्य आहे. कधी वेळ मिळाली, आला योग, तर या सगळ्या विषयावर स्वतंत्र उदाहरणं सांगून चिंतन करेल. बाप गेला, मुलांना समजावं माझ्या जीवनातला आधारवड हरपला, आणि तुमच्या दृष्टीनं बाप गेला त्या दिवशी समजा आजपासून आमच्या माहेरच्या आनंदाचा समुद्र कोरडा झाला. लागत नाही काही फार, लागत नाही काही फार. नुसतं आली का ग माझी बाई म्हणून पाठीवरून मायेचा हात फिरवला, तोंडावरून हात फिरवला की त्या आधाराची थाप पाठीवरून फिरली की लेकीच्या हृदयातला आनंदाचा समुद्र ओसंडून वाहतो. ती परत सासरी जायला निघाली, कोपरीच्या खिशात हात घालून पन्नासाची नोट तिच्या हातावर ठेवली की तिला अब्जावधी रुपये मिळाल्याचा आनंद होतो. हा बाप म्हणजे तिच्या माहेरच्या आनंदाचा समुद्र आहे. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला.
लांबवणं योग्य होणार नाही. उदाहरणं सांगत गेलो तर कितीतरी सांगत जाईल, कितीतरी उदाहरणं. फक्त एकच पाचच मिनिट तुमच्या घेतो आणि सेवेला विराम देतो. लग्न झालं, लेक सासरी, आणि पहिली दिवाळी जवळ आली तसा फोन केला, पप्पा पहिली दिवाळी आहे, भाऊबीजेच्या आदल्या दिवशी येईल, पाडवा झाल्यावर दिवाळीचा. बापाचं एक वाक्य असतं लक्षात घ्या, कोण कोणी असो, मी एका पोरीचा बाप आहे, ये ना पोरी, घर तुझंच आहे, तुझ्या घरी यायला का परवानगी पाहिजे, हे वाक्य पेटंट असतं ठरलेलं. बाबा त्याच्यासाठी नाही महिनाभर अगोदर फोन केला, मग पहिली भाऊबीज आहे माझी, माझ्या आवडीची मनासारखी साडी पाहिजे. आतापर्यंत कधी तुला आवडी निवडीबद्दल मी तडजोड केली म्हणून आज करेल, पण बाबा मला साडी पाहिजे माझी आवडीची, घेतली म्हणून समज, पण किंमत नाही विचारली. बाळा किती किंमत असू दे, घेतली म्हणून समज. नाही बाबा ऐका ना, त्या साडीची किंमत दहा हजार रुपये आहे. बाप नाही म्हणाल, नाही म्हणाल तो बाप कसला, पैसे तयार तुझे साडीचे, तो येईपर्यंत. आवडी निवडी सगळं करत करत दिवस जातात, पंधरा वीस वर्ष उलटून जातात. वीस वर्षानंतर बाप म्हातारा, डोळ्याला चष्मा, हातात काठी, मान डुगडुगू हालायला लागते, कारभार पोराच्या हातात जातो, त्याच्या पोरींची लग्न होतात. आणि नेहमीप्रमाणे पोरगी फोन करते दिवाळीच्या अगोदर, बाबा भाऊबीजेला येणार आहे, ये ना बेटा, तुझंच घर आहे, घरी यायला का परवानगी पाहिजे. येतात, रात्री गप्पा मारतात, भाऊ भाऊजाई झोपायला निघून जातात. पोरगी म्हणते बाबा उद्या मलाही जायचंय लवकर, सकाळी पोरं घरी आहेत, ट्युशन चालू आहेत, त्यांच्या मलाही लवकर गेलं पाहिजे, राहायला सवड नाही, तुम्ही झोपा मी आराम करते. मुलगी आराम करायला निघते आणि बाप उठतो, मनाची उलघाल तयार होते, पोरगी लेक जाणार माझी उद्या, उद्या साडी चोळी घ्यायची कशी, माझ्या हातात तर काही नाही. येऊन मुलाच्या बेडरूमचा दरवाजा वाजवतो. पोरगा नाखुशीनं दरवाजा उघडतो. काय बाबा ताई तुझी जायची म्हणते उद्या. मग मी म्हणत नाही तिच्या आवडीची, जशी जमेल तशी से पाचशे हजार रुपयाची साडी चोळी तिच्याकरता घेऊन ये रे, रिकामी हाती कधी पाठवली नाही, येशील घेऊन. तसं पोरग विजेसारखं कडाडलं, बस ना आता, पोरं मोठा झाली, दहा वीस वर्ष होऊन गेली, आवडी निवडी जपल्यात ना तिच्या, आता माझ्या लेखी येणार आहेत, माझ्या पोरींचं करू का तिचं करू. धाडकन दरवाजा लावला. डोकं टेकवता टेकवता बहिणीच्या कानावर भावाचे शब्द पडले, तसे डोळे भरून आले. रात्रभर दोघांनाही झोप नाही, बाप आणि लेकीला. सकाळी सकाळी उठली, स्नान संध्या उरकली, बॅग भरली आणि बापाच्या पायाला हात लावला. पोरी बाबा सकाळच्या गाडीने जाईल, राशीनमध्ये पुन्हा गाडी बदलायची, कर्जतमध्ये गाडी बदलायची, तिथून गावाकडे जाणारी गाडी पकडायची, ऊन व्हायची आधी जाईल असं म्हणते. जाऊ द्या बाबा. निघाली पोरगी, तसं बापाने हात पकडला. का बाबा? ए थांब, तुला स्टॉपपर्यंत सोडवायला येतो. बाबा गुडघे दुखतात, दम लागतोय, थांब. बापानं शर्ट घातला, टोपी, चष्मा, पायात चपला, हातात काठी, निघाले. अर्ध्या रस्त्यापर्यंत कुणीच कुणाशी काही बोलत नाही. अर्धा रस्ता गेला आणि बापानं काठीचा हात बदलला आणि पोरीचा हात पकडला हातात. हातातली संवेदना हाताची जाणवली पोरीला आणि पोरीनं वळून बघितलं तर बापाच्या डोळ्याला धारा. बाबा डोळ्यात पाणी, का रडता? पोरी वीस वर्षात माझ्या आयुष्यातली ही पहिली भाऊबीज आहे, आज मी जिवंत असताना तू रिकाम्या हाती निघालीस. क्षणभर पोरगी थांबली. बाबा नवरा चांगला आहे माझा, तुमच्या आशीर्वादानं जे पाहिजे ते मिळतं, नका जीवाला लावून घेऊ. बोलत बोलत दोघं जण स्टॉपवरती आले. परत पोरीकडे बघितलं, डोळ्याला धारा. बाबा नका ना रडू, मी खरंच नाराज नाही हो, नवरा चांगला आहे माझा, जावाई चांगला आहे तुमचा आशीर्वादानं. बापानं खमीस वरती केलं, कोपरीच्या खिशात हात घातला. कुणीतरी भेटायला आलेले लोक दहावीस रुपये दिलेले, वर्षभर बापानं ते पैसे साठवून ठेवलेले. बापानं ते बुचकुली मारले, पोरीचा हात धरला आणि पोरीच्या हातावर ठेवले. काय बाबा, ए मोज तर किती आहेत. पोरीनं पैसे मोजले, सातशे साडेसातशे रुपये भरले असतील. हे काय बाबा? हे बेटा मला माहित आहे ग, तुझ्या आवडीची साडी एवढ्या पैशात येत नसते. एक काम कर, कर्जतला उतरलीस ना दुकानात जा, तुझ्याकडचे से पाचशे रुपये टाक आणि जशी येईल तशी साडी चोळी तुझ्याकरता घेऊन जा. घरी गेलीस ना नवऱ्याला सांगू नको, पाचशे रुपये तुझे टाकलेत, माझा कमीपणा आहे त्याच्यात, फक्त साडी दाखवून म्हणावं माझ्या बापानं घेतली म्हणून. पुरीनं मिठी मारली गळ्यात. बाबा बापानं डोळ्यातल्या अश्रून पाठ भिजून काढली लेकीची.
बाबा खरंच नको, मी पाचशे रुपये देते अजून. आई म्हणत होती गुडघे दुखतायत, चालताना धाप लागते, दम लागतोय, जाताना दवाखान्यात जा, एखादं इंजेक्शन घ्या, गोळ्या औषधं घ्या, बाबा खरंच मला काही नको, नवरा चांगला आहे माझा, पुरी शपथ आहे माझी, नाही म्हणू नको. खरं सांगू काय उरले, दहा गेले पाच उरले, पण मी जिवंत असताना रिकाम्या हाती आजार इथून गेलीस, उद्या जिवंत राहून मला मेल्यासारखं होईल पुरी, मेल्याहून मेल्यासारखं होईल. हा जोडून विनंती करतो, नाही म्हणू नको, जिवंतपणे तुझ्या बापाला मरण दाखवू नको. हा बाप आहे, हा बाप आहे, आणि म्हणूनच बाप जिवंत आहे तोपर्यंत मायाच्या आनंदाचा समुद्र शाबूत आहे. तोच बाप गेला, तुम्ही समजावं आज माहेरच्या आनंदाचा समुद्र कोरडा झाला. एकाएकी केलो मिराशीचा धनी, कडे वागवणी भारखंडी, घालून या पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर घरून या. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत कुटुंबाला सुरक्षित ठेवून कोणत्याही संकटाला सामोरं जात आपल्या कुटुंबाला सुख दुःख सोसून देण्याचा जो प्रयत्न करतो तो बाप असतो. तो का म्हणे गाजून येती अनेकासे उदार जीवासे आपुलिया, एकाएकी केलो मिराशीचा धनी, कडे वागवणे भारखा.